खाली लावलंय का पाणी? मला दे एक तुकडा. मला दे ना एक. तेरा दिल. बघा, आज तीनदा लाईव्ह चालू केली, तीनदा बंद केली. आज जरा लाईव्हचे घोटाळा झालाय. तिसरी वेळेस आहे बघा चालू करायची आणि बंद करायची. हे गवत टाकता काय शेळ्याली? खात्याला ना उपाशीच येतात, काय खात्यान तरी, दूध तरी कशी यावं त्यांना.
हो नाही होय, भूक लागली असेल. नाही, मला भूक लागली पण
खाल्ली मग. चिवडा पाहिजे.
कुठे
नाही ते आणायचं करून बस.
हा जाणार आहेत का?
आणायचं काय? पाणी नका भरायचं.
हा
लावलं खाली मग जाते का नाही काय?
चिवडा फिवडा तरी आणा. इथं असला तर देख ना पुरली आणून.
आहे की. नम्र चिवडा आणतो तिथला.
अशोक बनसोडे हाय, नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अशोक दादा, झालं का जेवण वगैरे, फराळ? तुमचा चेहरा दाखवा. नाही दादा, आपली लाईव्हच विदाऊट फेस आहे, त्याच्यामुळे चेहरा दाखवत नाही आपण. लाईव्हच विदाऊट फेस आहे. किंवा प्रशांत वानखेडे नमस्कार दादा, ओके बाय. काय झालं हो अशोक दादा, काय झालं? प्रशांत दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन करा सगळेजण. चला कमेंट करा पटकन.
चला सीसीवरच्यानी कमेंट करा. आपल्या मिरच्या बघा चालू इथं खुरपायला. हे बघा मिरच्या.
काय खत आणलं का याला?
खात होत ना इथं.
भारी आणलं कालचं.
हम्म. घालतात काय तुम्ही?
नाही घरी दादा.
हो. खाली जायचे.
हम्म. इथून ते करून बघू बघू.
हम्म.
पाणी येतं का नाही काय माहिती. एकच जोरात आलं आलं.
हम्म. जा वर तिकडे. कशाला आला इतकं पळत? बस की तिथं जाऊन जा ना. काय घरी चालला तर? घरी?
हो.